नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे आपला तो ग्राहकवाद आणि कचरा उत्पादन, Consumerism and waste product असा हा अभ्यासक्रमातील विषय आहे. ग्राहकवाद आणि कचरा निर्मिती यांचा एक संबंध जो आहे तो खूप जटिल आहे. तो कसा जटिल आहे आणि तो पर्यावरणावर कसा परिणाम करतो हे आपल्याला अभ्यासायचं आहे. ग्राहकवाद आणि कचरा उत्पादन हे एकमेकांशी अविभाज्यपणे जोडल्या गेलेल्या गोष्टी आहेत. ग्राहकवाद हा समाजाला अधिकाधिक वस्तू खरेदी करण्यासाठी प्रोत्साहन देतो, पण याचा पर्यावरणावर होणारा विपरीत परिणाम मात्र माणूस सोयीस्करपणे विसरतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला ग्राहकवादाचा आणि कचरा उत्पादनाचा परस्पर संबंध काय आहे, त्याचे परिणाम पर्यावरणावरती काय होत आहेत आणि त्यावर आळा कसा घालायचा या गोष्टींचा परामर्श आपल्याला घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण ग्राहकवाद म्हणजे काय ते पाहू. वाढत्या उपभोगाला प्रोत्साहन देणारी बाब म्हणजे ग्राहकवाद. यामध्ये तात्काळ समाधान यासाठी खरेदी केलं जातं, जाहिरातींचा प्रभाव म्हणून खरेदी केली जाते, फॅशन आणि फॅशनेबल जीवनशैली यामुळं खरेदी केली जाते. ग्राहकवाद लोकांना सतत नवीन वस्तू खरेदी करण्याची इच्छा निर्माण करतो. यामध्ये तात्काळ समाधान मिळवणे ही एक मानवाची गरज आहे आणि त्या गरजेमुळं वस्तूंची खरेदी अशा व्यक्तींना आनंददायक अनुभव देत असते, म्हणून हे खरेदीसाठी जातात आणि खरेदी करतात. खरेदीची गरज नसताना खरेदी करणे म्हणजे हा ग्राहकवादाचा एक दुष्परिणाम म्हणून. त्यानंतर जाहिरातींचा प्रभाव खूप मोठा असतो. त्या वस्तूंची आवश्यकता नसतानाही त्या खरेदी करण्यासाठी या जाहिराती त्या व्यक्तींना भरीस पाडत असतात. मग जाहिरातींचा प्रयोग करून नवीन गरजा निर्माण होतात आणि प्रोडक्ट निर्माण करणारे निर्माते या जाहिरातीद्वारे त्या लोकांमध्ये त्या गरजांची निर्मिती करतात. तसंच फॅशनच्या बाबतीत आहे. फॅशन आणि जीवनशैली हे ग्राहकवादाचे महत्त्वाचे घटक आहेत. लोक नवीनतम ट्रेंड्सचे अनुसरण करायला लागतात आणि जुन्या वस्तू टाकून देतात. यामुळे वस्तूंचा निवारण हे लवकर लवकर व्हायला लागतं, निवृत्त व्हायला लागतात वस्तू आणि यामुळं कचरा निर्माण होतो आणि ही अत्यंत गंभीर समस्या आहे कचऱ्याची निर्मिती होणे. मग यात जो कचरा आहे तो तीन प्रकारचा असतो. एकामध्ये जैविक वस्तू असतात, जैविक घटक असतात, एकामध्ये अजैविक घटक असतात आणि दुसरा जो आहे तो धोकादायक कचरा असतो.
ज्यामध्ये अन्नपदार्थ, फळे, भाज्या, कागद इत्यादी गोष्टी ज्या आहेत त्यांचं विघटन होऊ शकते असा कचरा आणि विघटन होण्यास दीर्घकाळ लागतो अशा काही वस्तूंचा कचरा, जसं प्लास्टिक, लोखंड, काच, इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू ह्या अजैविक घटकाच्या आहेत आणि ह्या विघटन न होणारा कचरा आहे. आणि रासायनिक पदार्थांनी युक्त असलेला कचरा, बॅटऱ्या, औषधांचे अवशेष हे पर्यावरणाला अत्यंत हानिकारक ठरणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या धोकादायक कचऱ्यामध्ये त्याचं वर्गीकरण केलं जातं. आणि हा सर्व कचरा दिवसेंदिवस वरचेवर वाढत आहे तो या ग्राहकवादामुळं, हे खरेदी करण्याच्या ह्या वाढलेल्या प्रवृत्तीमुळं. तर ग्राहकवाद आणि कचरा उत्पादन ह्याचा जो संबंध आपण पाहिला, हे एक दुष्टचक्र आहे. यातून बाहेर पडल्याशिवाय पर्यावरणाचं संरक्षण होणार नाही. ग्राहकवादामुळे लोकांना सतत नव्या नव्या वस्तू खरेदी करण्यास प्रवृत्त केलं जातं, भरीस पाडलं जातं. यामुळे कचऱ्याचं प्रमाण वाढताना आपण पाहतो. ग्राहकवाद स्वस्त पण कमी टिकाऊ अशा वस्तू निर्मिती करतं आणि त्या खरेदी करण्यास प्रोत्साहन देतं. या वस्तू लवकर खराब होतात आणि त्यांची विल्हेवाट कचऱ्यामध्ये टाकून लावली जाते. या वस्तूच्या खरेदीसाठी जे पॅकेजिंग वापरलं जातं, कॅरी बॅग्स वगैरे, ह्या आकर्षक पॅकेजिंगमध्ये विकलेल्या जाणाऱ्या वस्तू असतात. त्यामुळं त्या पॅकेजिंगला पाहूनसुद्धा ग्राहक आकर्षित होतात आणि ह्याद्वारे कचऱ्यामधील जर घटक आपण पाहिले तर हे पॅकेजिंग हे एक मोठं स्रोत आहे कचऱ्याचं. तसंच ई कचऱ्याचाही वापर खूप झालेला आहे. वाढता प्रमाण दिसून येतं दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला. नवीन तंत्रज्ञानाचा प्रभाव ग्राहकवादावर वाढतो आणि मग नव्या नव्या गोष्टी ते घ्यायला लागतात. इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तूंचं इतकं गॅझेट्स आपल्या घरामध्ये सुद्धा पडलेली असतील, हेडफोन्स आहेत, चार्जरचे वायर आहेत, वेगवेगळ्या केबल्स आहेत, हे सर्व ई कचऱ्यामध्ये जातं. बॅटऱ्या आहेत. मग या कचरा उत्पादनामुळं पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर धोका निर्माण झाला आहे. पर्यावरणीय हानी तर होतेच, मानवी आरोग्य बिघडतं आणि हवामानात सुद्धा बदल घडतो. ह्या तीनही गोष्टी होण्यासाठी हे वाढता कचरा आणि हा जो ग्राहकवाद आहे, कम Consumerism जे आहे, त्यामुळं ह्या गोष्टी होत असलेल्या आपल्याला दिसून येतात. उपाय काय आहे याच्यावरती? उपाय, समाजाची ही वृत्ती बदलली पाहिजे. नव्या नव्या गोष्टी, अनेक अनेक गोष्टी गरज नसताना खरेदी करण्याची ही जी प्रवृत्ती वाढली ती कमी झाली पाहिजे आणि ही प्रवृत्ती सामाजिक स्तरावर कमी झाली पाहिजे. आणि त्यातली पहिली स्टेप म्हणजे वैयक्तिक पातळीवर बदल घडवून आणणे. मला स्वतःला असं वाटलं पाहिजे की या गोष्टीची मला गरज नाही आणि मी हे खरेदी करणार नाही.
जसं मग शाश्वत ग्राहकवाद निर्माण करणे, कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन करणे आणि पर्यावरणपूरक उत्पादनांचाच प्रचार करणे, या तीन गोष्टी जर केल्या, या तीन गोष्टींचा उपाय जर आपण योजला तर ह्या हा कचरा निर्मितीचं संकट कमी होईल आणि हा जो ग्राहकवाद आहे त्यालाही आळा बसेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना पाठवा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.